हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल आणि रुटीनची सुरुवात झाली असेल. पण ज्यांचं ऑफिस तर चालू झालं आहे, मुलांची शाळा जर चालू झाली नसेल तर अजूनही आपलं काही रुटीन व्यवस्थित चालू झालेलं नाही आहे. अजूनही आराम, थकवा, आळस, रेंगाळणं सगळंच चालू आहे. मला असं वाटतं की आपण जेवढी कामं केली ना तेवढाच आपण नंतर आरामही करतो. आता रियांशची शाळा चालू झाली नाही आहे, त्यामुळे निवांत सगळं चालू आहे, आराम चालू आहे, हळूहळू कामं चालू आहे. इवन व्हिडिओ पण ना ॲक्च्युली अशी शूट करण्याची इच्छा होत नाही आहे, त्यामुळे खूप दिवसानंतर असं व्हिडिओ येत आहेत. असो, तर आता जोपर्यंत शाळा चालू होणार नाही तोपर्यंत काही रुटीनची सुरुवात होणार नाही. आणि आज असं झालं, आज तर मी खूप लेट उठले, 9 वाजता उठले. अश्विनचं ऑफिस चालू आहे, पण अश्विनचं तसं काही टेन्शन नसतं की टिफिन दिलाच पाहिजे किंवा नाश्ता दिलाच पाहिजे. काल रात्रीपासूनच मला थोडं बरं वाटत नव्हतं आणि आज सकाळी मी 9 वाजता उठले. तर अश्विन तोपर्यंत सकाळचं सगळं आवरून जिमला पण गेले होते. आल्यानंतर मी एग बॉईल करून ठेवले, फक्त त्याचा नाश्ता अश्विन करून गेले आहे आणि जेवणाचं तर ऑफिसमध्ये करून घेतील. आता आमच्या दोघांसाठी ना फक्त डाळ भात लावलेला आहे. आज डाळ भातावरच काम भागवते. ॲक्च्युली तब्येत वगैरे बरी नाही आहे असं नाही आहे, पण काय होतं आहे ना आता सध्या, म्हणजे मागच्या 3-4 महिन्यापासून मी असं ऑब्झर्व करते की पिरियड पेन मला थोडंसं जास्त होतं आहे. म्हणजे पहिले 2 दिवस तर असं पूर्ण बॉडी पेन होते किंवा मूड स्विंग्स जास्त व्हायला लागले आहेत आणि हार्मोनल चेंजेस असं वाटतंय की जास्त होत आहेत, त्यामुळे चिडचिड किंवा पेन जास्त होतं आहे आणि मग काही करायची इच्छा होत नाही. त्यामुळे मी खूप असं टेन्शन घेत नाही, जेवढं होतं तेवढं करते आणि मोस्टली औषध किंवा डॉक्टरकडे जाण्यापेक्षा मी आराम करते. तसंच मी आजही केलं, आराम केला आणि नंतर आपोआप ठीक वाटतं. बऱ्याच जणांना खूप जास्त पेन होते तर गोळ्या घ्याव्या लागतात, पण त्या गोळ्यांना खरंच साईड इफेक्ट देणाऱ्या असतात, रिस्की असतात. म्हणून मला तरी आठवत नाही की कितीही पेन झालं असेल तर मी गोळी किंवा औषध घेतलं असेल या गोष्टीसाठी स्पेशली. ते पेन आहे ते 2 दिवस राहतं आणि नंतर मग आपोआप हळूहळू म्हणजे कमी होऊन जातं. फक्त 2 दिवस थोडासा आराम करावा लागतो किंवा थोडा आजारी असल्यासारखं वाटतं. तर आता स्वयंपाकामध्ये तेच म्हटलं की आम्ही दोघं आहे आणि खूप जास्त स्वयंपाक करायला काही परवडणार नाही, म्हणजे भाजी चपाती, म्हणून आत्ता फक्त डाळ भात लावला आहे आणि रात्रीचं मग बघूया अश्विन आल्यानंतर काय बनवायचं आहे. तर चला, आज पण आराम आहे पण थोडीफार कामं पण करायची आहे. सो चलो आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया.
तर मस्त एक कप गरमागरम चहा बनवला आणि वातावरण असं झालंय ना, पावसाळ्याचं सुरुवातीचं वातावरण कसं असतं अगदी तसं, पण वातावरण छान आहे. पण पाऊस जर आला तर मात्र कंटाळा येतो. कपडे वाळत नाही आहे, ऊन पडत नाही आहे आणि नको वाटतंय आता. ज्यांना आवडतो ना पाऊस ॲक्च्युली त्यांना पण खरंच नकोसा वाटतोय आता पाऊस. पण चला हे पण वातावरण एन्जॉय करूया. जरा 10 मिनटं मस्त कडक चहा घेते आणि मग कामांची सुरुवात करते. माझ्या दुसऱ्या बाल्कनीमध्ये एक मनी प्लांट होता आणि पूर्ण सुकून गेलं होतं, फक्त काड्या राहिल्या होत्या. तर मी सगळ्या काड्या अशा कटिंगमध्ये कट करून घेतल्या आणि त्या पाण्यामध्ये ठेवल्या होत्या. मस्त पानं आली आहेत आणि रूट्स पण आली आहेत. आता ते रबरनी मी व्यवस्थित बाइंड करून ठेवलं आहे. असंच्या असं मी ते मातीमध्ये लावून घेते, म्हणजे पुढेही छान ग्रो होईल. आणि एकदा का ग्रो व्हायला लागलं ना की त्याच्यापासून आपण बरेचसे असे छोटे छोटे मनी प्लांट्स तयार करू शकतो. रियांश ये लवकर लवकर ये आता. चप्पल नाही घालून जात तू का? किती वाजले बघ, किती वाजले बघ, किती वाजता बोलले होते यायला?
2.
मग 1 तास लेट. जेव्हापासनं सुट्ट्या लागल्या ना तेव्हापासनं रुटीन चालू आहे. म्हणजे 9:30-10 वाजता उठायचं, त्यानंतर अर्धा तास ब्रश करायला घ्यायचा, तोपर्यंत आमचा कधी कधी ब्रेकफास्ट पण होऊन जातो. त्यानंतर मस्त आरामात ब्रेकफास्ट केला, बिना आंघोळीचंच खेळायला गेलाय कितीतरी दिवस तर, कारण उन्हामध्ये किंवा बाहेर क्रिकेट खेळायचे तर मी पण म्हणायचे की चल ठीक आहे तिकडून आल्यानंतर आंघोळ कर. पण आंघोळ करून गेला ना की किती वाजता गेला असेल आज तू? 11 वाजता. 11 वाजता गेलाय आणि 1 वाजतापर्यंत ये बोलले होते. 2 वाजलेत आणि मी जेवायची थांबली आहे तुझ्यासाठी. सकाळपासून मी पण काहीच नाही केलं, डाळ भात केलाय, जेवण पण नाही झालं आणि काही एक्स्ट्राचं काम पण नाही केलं. तेवढे कपडे लावले होते मशीनमध्ये ते पण वाळत टाकायचे. मलाच एवढा आळस आहे की एका ठिकाणी बसली की मग काही उठायची इच्छा झाली नाही. पण आता जेवून घेते, अर्धा दिवस गेल्यासारखा झालाय. चल जा हातपाय धुणे, जेवूया आपण. काहीच नाही, डाळ भातच केला मी. याला का कंटाळा येतो जेवायचा मला समजत नाही. रात्री पण मला भूक नाही आहे, माझा आज उपवास आहे, मी आज जेवणार नाही आहे, आणि काहीतरी चटरपटर चालू असतं खाणं. शेवच खाईल तर चिवडाच खाईल. चकल्या अर्ध्यापेक्षा जास्त रियांशनीच संपवल्या असेल. आता शेवटची एक हात दुसरी चकली राहिली आहे, ती मी खाणार आहे. चल चल रियांश पटकन, खरंच आता भूक लागली आहे मला, चल बरं लवकर चल. म्हणजे हात आणि पाय धुवून घे. पापड भाजू, डाळ भातच आहे फक्त, पापड भाजते ना एक एक.
छुट्टी तुला दिलंय मी तूप ऑलरेडी, अजून देऊ?
नाही नाही, राहू दे.
ठीक आहे. तर आज मी डाळ भात बनवले, पण डाळ आहे ना जरा वेगळ्या पद्धतीने बनवली, म्हणजे सोप, कलोंजी, थोडेसे मेथीदाणे हे सगळं टाकून आणि तुपामध्ये तडका द्यायचा आणि वरून पण मस्त असं तुपाची धार घ्यायची, म्हणजे जरा डाळ भात खाण्याला पण मजा येते. आणि सोबतच पापड. ॲक्च्युली लोणचं पाहिजे होतं, पाहिजे तुला लोणचं? मला तर ते लोणचं आवडत नाही म्हणून मी नाही घेतलं.
मला नाही पाहिजे.
असो चला, सिम्पल पण त्यालाच थोडंसं जरा चांगलं बनवण्यासाठी मस्त अशी वेगळी डाळ तडका दिली. आणि अशी डाळ मी नेहमी सांगते तुम्हाला की कधीतरी एकदा अशी अशा प्रकारे, म्हणजे नुसतं लसूण आणि मिरचीचा तडका देतो ना आपण, तर असा तडका देऊन बघा. आज मी मिरची नाही तर लाल तिखट घातलं आहे आणि सोप कलंजी टाकली ना, एकदम भारी टेस्ट येते. आणि हे फक्त पराठ्यांना लावण्यासाठीच नाही तर अशी तुपाची धार घेण्यासाठी पण बेस्ट आहे. असं ना एक मी तेलासाठी पण घेऊन येते, है ना सोना? कसा बनला डाळ भात?
छान आहे.
छान आहे ना? चलो खा, कर ना टीव्ही चालू कर. <laughs> जेवता जेवता तेवढ्या वेळ फक्त टीव्ही बघितली, त्यानंतर थोड्या वेळासाठी लाईट गेली आणि रियांशने रिमोट घेऊन घेतला, तर तो टीव्ही बघतोय आणि मला असं वाटतं की परत थोडासा आराम करावा. त्यातल्या त्यात आणखी मला एक तुम्हाला विचारायचं आहे, जसं I am 37, तर ऑगस्टमध्ये मी 37 कंप्लीट झाली आणि त्यानंतर जसं मी बोलले की 3-4 महिन्यापासून हा एक प्रॉब्लेम माझ्यासोबत सुरू झाला आहे. मी डॉक्टरकडे पण जाऊन आली, सगळं नॉर्मल आहे, वेळेवर पिरियड्स येतात, पण तरी पण ना मला स्वतःचं असं मी ऑब्झर्व केलं आहे की फ्लो थोडासा कमी झालेला आहे, त्याचसोबत माझं ना पेन थोडंसं जास्त होतं आहे, म्हणजे पोट खूप जास्त दुखतं किंवा कंबर खूप जास्त दुखते. एरवी पण व्हायचं, पण कधी कधी माहीत पण पडायचं नाही, काही त्रास व्हायचा नाही, अगदी थोडासा पहिल्या दिवशीपुरती त्रास व्हायचा. पण आत्ता ना मूड स्विंग्स जास्त वाढले आहेत, त्यानंतर पेन थोडंसं जास्त होतं आहे, फ्लो कमी असूनही. तर तुमच्यासोबत असं काही होतं का? म्हणजे माझ्या वयाच्या कोणी असेल किंवा माझ्यापेक्षा थोड्याशा मोठ्या किंवा 35 क्रॉस केलं असेल तर असा प्रॉब्लेम किंवा असं काही झालं आहे का? आणि म्हणूनच मला भीती वाटली होती, म्हणजे आपल्या डोक्यात ना नेहमी असे टोकाचे विचार पहिले येतात की असं झालं तर असं होईल का? तर मी लगेचच डॉक्टरकडे जाऊन आले होते. तर डॉक्टर ज्या माझ्या नेहमीच्या आहेत ना, त्यांनी मला व्यवस्थित समजावून सांगितलं. याबद्दल ना मी माझ्या मैत्रिणींसोबत पण बोलले होते, तर सेम फ्लो त्यांचा कमी झाला आहे, पेनबद्दल कोणी काही बोललं नाही, पण मूड स्विंग्स होणे, फ्लो कमी होणे हे नॉर्मल, म्हणजे मी ज्यांच्यासोबत बोलले ना आत्तापर्यंत मला हेच ऐकायला मिळालं. सो मला तेच विचारायचं होतं की तुमच्यासोबत असं होतं आहे का, किंवा हा त्रास असा होतो का, म्हणजे मूड स्विंग्स जास्त होणे किंवा पेन जास्त होणे, फ्लो कमी होतोच ऑफकोर्स, तो थोडंसं वय झालं आणि आता आपली जनरेशनच अशी आहे, आपली लाईफस्टाईल अशी आहे की म्हणजे पिरियड्सचं किंवा मेनोपॉजचं काही वय नाही आहे किंवा लवकर येऊ शकतं. सो त्यासाठी प्रिपेअर राहतोच आपण आणि डॉक्टरनी पण खूप व्यवस्थित मला समजावून सांगितलं होतं. पण असं वाटतंय आता की असो, त्याबद्दल मी याआधी पण तुमच्याशी बोलली आहे, फक्त मला ते विचारायचं होतं तुम्हाला की असं होतं का. आणि आता आरामाचं म्हटलं तर असं वाटतंय मला आता मी पण माहेरी गेली असती तर. आणि माझं ॲक्च्युली काय होते म्हणजे ती जात नाही तोपर्यंत मला पण काही वाटत नाही, असं वाटतं की ठीक आहे, म्हणजे मला माझ्याच घरी खरं सांगते की इथेच मला जास्त करमतं. पण ती जेव्हा घरी जाते ना, म्हणजे आईकडे जाते ना, मग तेव्हा माझ्या डोक्यात असं वाटतं की अरे यार मी पण जायला पाहिजे होतं, मग ती पण आली असती, मग सगळ्यांनी मजा केली असती. जोपर्यंत ती आहे तोपर्यंत असं मला वाटतं. तो एखाद दुसरा दिवस गेला की मग परत माझ्या डोक्यातून निघून जातं. त्यानंतर आपण असे व्हिडिओज बघतो किंवा आपल्या मैत्रिणी पण माहेरी गेलेल्या असतात, छान छान व्हिडिओ टाकतात किंवा स्टेटस आपण बघतो. खरं तर या सोशल मीडियामुळे पण आपला ना थोडं हे वाढतं, ॲक्च्युली खरी गोष्ट आहे ती. पण काय माहिती का, ती जाते तेव्हाच मला वाटतं, अदरवाईज मला एवढं काही वाटत नाही. पण ठीक आहे, आता मला वाटतंय की मी पण गेली असती तर मस्त आराम केला असता. आत्ताही मी करते आराम, सगळं माझ्याच हाती आहे. 2 दिवस स्वयंपाक नाही केला तरी माझं काम होऊन जाईल. घरातलं काम जे छोटं मोठं आहे ते आपण करतो, बाकीचं नाही केलं तरी चालतं. कारण म्हणजे तेच की आपल्यालाच करायचं आहे तर केलं काय नाही केलं काय जमून जातं. घरी कोणी आता आम्ही तिघंच आहे त्यामुळे हे सगळं चालतं. I know मोठी फॅमिली असेल, सासू सासरे असतील, आणखी कोण असेल तर आपलं सगळं बाजूला ठेवून पण आपल्याला करावं लागतं. पण ठीक आहे, असं काही नाही आहे म्हणून त्यामुळे आरामाची गोष्ट नाही आहे. पण आज असं होतंय की मी तुमच्याशी काही माझं रुटीन शेअर करत नाही आहे. बरेचदा मला वाटतं की लाईव्ह घ्यावी, तर असं वाटतंय की मी लाईव्हच तुमच्याशी बोलते, अशा छान गप्पा माराव्यात असंच मला वाटतंय. आणि त्यानंतर आणखी मला एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे, विचारायची आहे आणि तुमची मदतीचीही गरज आहे. ॲक्च्युली काय आहे ना, हे मी तुमच्याशी आता संध्याकाळी सांगते. आत्ता खरंच थोडासा आराम करते, आराम केल्यानंतर जरा बरं वाटेल, कारण एवढ्या वेळ झोपूनही मला खरंच असं वाटतंय की थोड्या वेळ आणखी झोपावं. आणि मग काय आहे ना, मला कुठल्या मदतीची गरज आहे आणि ॲक्च्युली खरंच मनापासून सांगते, हे मी तुम्हाला हा व्हिडिओ थांबवते इथेच आणि संध्याकाळी परत शूट करेल तेव्हा आपण परत बोलू. संध्याकाळ झाली, दिवाबत्ती लावली आणि म्हटलं आता तुमच्याशी एक गोष्ट शेअर करते आणि पुढचं जे काही मी बोलते ते खरंच अगदी मनापासून बोलते, त्यामुळे इग्नोर अजिबात करू नका. आता कधी कधी असं वाटतं ना की आपण एखाद्या गोष्टीसाठी दिवस रात्र मेहनत करत असतो, कित्येक महिने होऊन जातात, वर्ष होऊन जातात, काही गोष्टी चुकतात, आपण त्यात सुधारणा करतो आणि प्रयत्न करत असतो, पण तरीसुद्धा यश तेवढं मिळत नाही. आणि आपण ऐकतही असतो की फळाची अपेक्षा करू नका आणि काम करत राहा, पण खरं तर ना प्रत्येक गोष्टीत असं नसतं. तर आपणही एक माणूस आहे आणि आपण प्रयत्न करत राहिलो तर अपेक्षा करणं मी तर म्हणेल खरंच माणुसकी आहे. कारण आपण एखादं काम अगदी मनापासून करतो आणि आपोआप मग आपल्या मनात अपेक्षा सहज येते. एक छोटंसं उदाहरण सांगायचं झालं तर आपण एखादा छान पदार्थ बनवला किंवा तासनतास किचनमध्ये उभं राहून जर काम केलं ना तरीसुद्धा आपल्याला अपेक्षा असते की ताट वाढल्यानंतर समोरच्या व्यक्तीने त्या पदार्थाची म्हणजे ॲप्रिशिएट करावं किंवा आपल्याला काहीतरी त्याचं चांगलं ऐकायला मिळावं. तर ही छोटी अपेक्षा आपल्या मनामध्ये असते. तर आपण कोणतंही काम करताना फक्त स्वयंपाकच नाही तर कुठलंही काम केलं ना तरी आपल्याला कितीही नाही म्हटलं तरी अपेक्षा असतेच. आता मी इथे माझ्या यूट्यूब चॅनलबद्दल बोलती आहे. तर या यूट्यूबच्या प्रवासात जवळपास 4 वर्षापेक्षा मला जास्त झाली आहेत आणि सुरुवातीचे काही वर्ष मी मान्य करते की मी चुका केल्या. सुरुवातीला काहीच समजत नव्हतं. इव्हन सुरुवातीचे जे 2 वर्ष आहेत ना ते माझे वाया गेलेत असंच मी म्हणेल, कारण तेव्हा मी अजिबात सिरियस नव्हते. पण त्यानंतर हळूहळू मी शिकत गेले, हळूहळू मला समजायला लागलं की लोकांना काय आवडतं, कंटेंट कसा बनवायचा आणि मेहनत करत गेले. कधीकधी उशिरापर्यंत एडिटिंग करावं लागतं, कधीकधी परत शूट करावं लागतं जर एखादा सीन डिलीट झाला, एखादा व्हिडिओ डिलीट झाला, अशी मेहनत चालू असते. आणि अशी मेहनत घेतल्यानंतर ना कुठेतरी असं वाटतं की आपण जी मेहनत केली आहे ती मेहनत लोकांपर्यंत पोहोचावी आणि आपला व्हिडिओ लोकांना आवडावा.
पण एवढा.
सगळं करूनही ना कधी कधी हवा तसा रिस्पॉन्स मिळत नाही, हवा तसा रीच मिळत नाही आणि मग तेव्हा कुठे आपल्या मनात प्रश्न येत आहेत की आपण का मागे पडतोय किंवा आपलं काहीतरी चुकतंय का, आपण एवढं चांगला कंटेंट देण्याचा प्रयत्न करतो पण तरीसुद्धा हवा तसा सपोर्ट किंवा हवा तसा रीच मिळतच नाही आहे. त्यामुळे ना खरंच कधी कधी मनात खूप निराशा येते. आणि मला माहिती आहे की माझे रेग्युलर्स जे व्ह्युअर्स आहेत ते रेग्युलर व्हिडिओज बघत असतात, तर त्यांना सगळ्यांना आणि जे कोणी व्हिडिओज बघतात त्यांना सगळ्यांना अगदी खरंच मनापासूनची विनंती आहे आणि ही मदत मागते मी. आता यूट्यूबमध्ये ना एक नवीन फीचर आलं आहे हाईप नावाचं. तर ज्यावेळी तुम्ही माझा व्हिडिओ लाईक करता, लाईक केल्यानंतर ना स्क्रीनवर खालच्या साईडला एक हाईप बटन दिसतं, तर त्या हाईप बटनवर फक्त क्लिक करायचं आहे. जर तुम्ही त्या हाईपला क्लिक केलं तर माझा जो व्हिडिओ आहे तो आणखी लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्याचा रीच आणखी जास्त वाढेल. आता खरंच व्हिडिओ आवडत असतील ना तर लाईक तुम्ही करता मला माहिती आहे, आणि काही काही माझे रेग्युलर सबस्क्रायबर आहेत जे खूप रिलेट करतात, काही माझ्या मैत्रिणी बनल्या आहेत, त्यांनासुद्धा मी विनंती करेल की त्या हाईपवर क्लिक करा आणि आठवड्यातून हे काम तुम्ही 3 वेळा करू शकता. जर तुम्हाला खरंच वाटत असेल की हो ही जेवढी मेहनत करते तेवढं तिचं फळ मिळत नाही आहे तिला किंवा तेवढा रीच मिळत नाही आहे, तर ही एक छोटीशी मदत तुम्ही मला करू शकता माझा व्हिडिओ आणखी जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, माझी मेहनत आणखी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी. तर काहीच नाही, लाईक तुम्ही करता मला माहिती आहे. लाईक केल्यानंतर खालच्या साईडला मी स्क्रीनवर हवं तर ना ते ऑप्शनसुद्धा दाखवते, तिथे फक्त क्लिक करायचं आहे आणि हे काम तुम्हाला आठवड्यातून 3 वेळा करायचं आहे. जेव्हाही तुम्हाला असं वाटेल की येस हा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडलेला आहे, त्यावेळी तुम्ही खरंच हाईप करा, म्हणजे तुम्ही बघितल्यानंतर आणखी त्याचा जास्त रीच वाढेल आणि मला त्याची थोडीशी मदत होईल, माझा व्हिडिओ आणखी लोकांपर्यंत पोहोचेल. तर आता मी नेहमी म्हणत असते की सबस्क्रायबर, व्ह्युअर्स हे महत्त्वाचे असतातच, पण त्याहीपेक्षा जास्त असतं कनेक्शन महत्त्वाचं. आणि मला माहिती आहे की माझ्याशी बरीचसे माझे सबस्क्रायबर कनेक्टेड आहेत, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडतात, तुम्ही रिलॅक्स फील करता, कधीतरी रिलेट पण करता आणि कधीतरी काहीतरी शिकायला पण मिळतं. तर मला ते खूप जास्त आवडतं. कमेंट्स थ्रू तुम्ही ते माझ्याशी शेअर पण करत असता. आता फक्त एक छोटीशी एवढी मदत करा की हाईप करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या मेहनतीचं फळ मला मिळेल आणि कुठेतरी ही वाटणारी निराशा आहे किंवा एक डाऊन फील होतं ना, ते माझं थोडंसं कमी होईल. कधी कधी वाटतं की आपण रोजच्या रोज व्हिडिओज बनवत असतो, काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत असतो, ही जी निराशा किंवा हा जो मॉरल डाऊन होतो ना, तो नकोसा वाटतो. आणि असं नाही आहे की हे सगळं झालं तर माझे व्हिडिओज स्टॉप होतील. मी नेहमी सांगत असते की कितीही काही झालं ना तरी आपले प्रयत्न सोडायचे नसतात, प्रयत्न मी चालूच ठेवणार आहे. फक्त ही एक मदत तुम्हाला मागितली आहे. I hope माझे व्हिडिओज खरंच तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही मला ही छोटीशी मदत कराल आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये मला ते कळेलच. कसं आहे ना, आपण केलेलं काम जर लोकांनी ॲप्रिशिएट केलं, ते जास्त लोकांपर्यंत पोहोचलं तर आपलाही उत्साह, आपलं motivation आणखी जास्त वाढतं आणि तसाच मी करण्याचा प्रयत्न करेल. सो हा व्हिडिओ बघताना सुद्धा ह्याला पण नक्की हाईप करा. तर आता मी इथे आधीच सगळ्यांना धन्यवाद बोलते. I know तुमचा सपोर्ट मला मिळणार आहे आणि ॲक्च्युली काही जणींची तर मला अक्षरशः नावं पण घ्यावीशी वाटतात, पण व्हिडिओ मोठा होईल आणि सगळ्यांची मी काही नावं घेणार नाही आहे. ज्या रेग्युलर कमेंट्स करतात त्या समजून गेल्या असतील, पण मला इथे सगळ्यांचा सपोर्ट हवा आहे. तर thank you आधीच, मला माहिती आहे तुम्ही हे कराल. आणि आत्ता ना मला डिनरची तयारी करायची आहे. ॲक्च्युली आमच्याकडे काय असतं ना, एखादी गोष्ट डोक्यात गेली स्पेशली अश्विनच्या, की मग ते काही दिवस तसंच असतं. आता त्यांचं असं होतं की रात्रीचा डिनर आहे आपण 7 वाजताच्या आधी केला पाहिजे. आता झालं आहे असं, मी बघा चहा बनवून ठेवला आहे, अजूनपर्यंत अश्विन काही ऑफिसमधून आले नाही आहे. एरवी 5:30-6 वाजेपर्यंत येऊन जातात, पण आता 6:30 जास्त झाले आहेत. मग म्हटलं की आल्यानंतर असं नको व्हायला की चहा मी काही घेत नाही, आता डायरेक्ट मला जेवायचंच आहे. तर यांच्यासाठी मला बटाट्याची भाजी आणि चपाती करायची आहे किंवा मग आलू पराठा करे, आणि आमच्यासाठी मला मुगाचे डोसे करायचे. आता नवीन एक ॲडिशन म्हणजे 7 वाजताच्या आधी जेवण झालं पाहिजे. आणि त्यातल्या त्यात आजच मला अश्विन बोलले की आपण ना उद्यापासून नाही आजपासून मुगाचे डोसे रोजच्या रोज खाऊया, तुला चालतील का? मी म्हटलं हो मला चालेल, माझं काय काम कमी होईल आणि हेल्दी काहीतरी खाण्यात येईल. म्हणून सकाळीच मी असे मूग भिजत टाकले होते. आता याला काही मोड वगैरे आलेलं नाही आहे, पण डोसे याचे बनू शकतात. याचे डोसे आणि मग बटाट्याची भाजी असणारच आहे, तर त्यासोबत बटाट्याची भाजी, असा हा डिनरचा प्लॅन आहे. आता बघू, अश्विन 7च्या आधी येतील एवढं मला कन्फर्म आहे. तर चहा घेतील की नाही माहिती नाही, आणि तसंही त्याला अर्ध्या तासापेक्षा जास्त झाला आहे. घेतो जरी म्हटलं तरी दुसरा मला करावा लागेल. पण आज मी माझ्या कामा रिलेटेड जास्त ना तुमच्याशी असं डायरेक्ट बोलल्यासारखंच मला फील झालं की लाईव्ह घेतल्यासारखंच झालं मला. सो I hope तुम्हाला व्हिडिओ आवडेल आणि ज्या मदतीची अपेक्षा मी तुमच्याकडून करते तीसुद्धा मला मिळेल. तर चला व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. हाईप करायला अजिबात विसरू नका. Thank you so much. Bye.